विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक ajit shingarputle तुमचं मराठीच्या लेक्चरमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, आगामी जी टी ई टी आहे त्या धर्तीवर तुम्हाला कविता या प्रकारावर प्रश्न येतील. कविता या आधारित प्रश्न आहेत तर त्याच्यावर प्रश्न येणार आहेत. तर अशाच प्रकारे जे सहावीचे विद्यार्थी आहेत त्यांना अतिशय महत्त्वाचा धडा म्हणजे कोणती आहे? माय, स ग पाचपोळ यांची ही कविता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आता आपण माय ही कविता पाहत असताना स ग पाचपोळ यांचा थोडक्यामध्ये आढावा घेणार आहोत. तर स ग पाचपोळ यांचा जन्म एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पाच म्हणजे दोन हजार पाच साली त्याचा म्हणजे त्या कवीचा मृत्यू झालेला आहे. तर अशा प्रकारे बघा, एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पाच काव्यरसिकांच्या मनाला भुरळ घालणारे प्रसिद्ध कवी एस ई एस कनिष्ठ महाविद्यालय साखरखेडा येथे मराठी व समाजशास्त्र विषयाचे प्राध्यापक म्हणून कार्य केलेले आहे. स ग पाचपोळ यांची कविता हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. तर बघा, एका अशिक्षित आईच्या मुलाच्या शिक्षणासाठी दिवस रात्र कष्ट आणि तयारी, मुलांना वाटणारी कृतज्ञतेची भावना या कवितेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर बघा, सुशिक्षित म्हणजे काय? तर बघा, आपण सातवीला असताना कविता ऐकलेली असेल. आई म्हणून कोणी आईस हाक मारी ती हाक एकानी मजही सोकाय नोहेच हाक मारते मारी कोणी कुठारी. ही कविता कोणाची आहे? तर यशवंत मनोहराची कविता आहे. तर अशाच प्रकारे बघा, आईचं महत्व या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारे स ग पाचपोळ यांची कविता आहे माय ही कविता आहे. तर अशा प्रकारे बघा, एका अशिक्षित आईची व्यथा मुलांच्या म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणारी ही कविता आहे. ही कविता अशी आहे. तर बघा, हंबरून वासराले चाटती जवा गाय, गव्हामध्ये तिच्यामध्ये दिसती मही माय, दिसती मही माय. या हंबरून वासराले चाटती जवा गाय, गव्हामध्ये तिच्यामध्ये दिसती मही माय.
आणि दिसती माही माय. फाना काटा येचायला माय जाय राणी, पायात नशे वाहन साधे हिंडे आणवानी. इचू काटाले अरे इचू काटाले बी इचू काटाले बी तिच्या मोजत नव्हता पाया, तेव्हा मध्ये तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. सुट्टीमध्ये जेव्हा मी येतो होतो घरी. सगळं पाचपोळ काय करतात तर आईचं महत्व सांगत असताना तर पहिल्या कडव्यामध्ये गायला जशी आईचे म्हणजे गायला गाय कसं काय वासराचा जन्म झाल्यानंतर गाय ही काय बनते, आई बनते. आई बनल्यानंतर गाई म्हणजे जशी आई आहे तसेच लेखक काय म्हणतात तर गाईला आईचं महत्व त्यांनी दिलेलं आहे. तर तिच्यामध्ये म्हणजे दिसते म्हणजे माय म्हणजे तिच्यामध्ये काय दिसते, आई दिसते. आई दिसते म्हणजे मातृत्व दिसते, मातृत्व दिसते म्हणजे आई दिसते. तर अशा प्रकारे पहिल्या कडव्यामध्ये स ग पाचपोळ यांनी कवितेचं वर्णन केलेलं आहे. तर फांदा काटा जायला राय जायला तर ग्रामीण भागामध्ये मातोश्री आहेत. ग्रामीण भागामधील जी आई आहे तर आई का कामामध्ये जास्त असताना तिच्या पायामध्ये चप्पल राहते का? चप्पल राहत नाही. सिटीमध्ये बघा, सिटीमध्ये बाया कसं चालतात तर असे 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 चालतात. तर बघा कसे चालतात तर पायामध्ये चप्पल राहते. तर ग्रामीण भागातल्या महिलांची समस्या अशी आहे. तर बघा तिच्या पा त्यांच्या पायामध्ये चप्पल असते का? चप्पल असत नाही. तर बघा लेखक काय म्हणतात सगळं पाचपोळ तर फांदा काटा याचायला माय जाय राणी, पायात नशे वाहन, पायात नशे वाहन हिंडे अनवाणी, म्हणजे त्यांच्या एका हाती हिंडे अनवाणी हिंडत असते. तर अशा प्रकारे इचू काटायला तिच्या मोडत नव्हता पाय, म्हणजे काय इचू काटायला तिचा मोजत नव्हता पाय म्हणजे काय तर इचू काटायला त्यांची काय होती, भीती नव्हती. तर बघा अपरंपार कष्ट करण्याची इच्छा ग्रामीण भागातील स्त्रियांमध्ये व्यक्त होते. तर अशा प्रकारे बघा आंबूर्ण वास राहिले काठीची जवळ गाय तवामध्ये तिच्यामध्ये दिसती महिमा आहे. तर बघा पुढच्या कडव्यामध्ये असं आहे, सुट्टीमध्ये जेव्हा मी येत होतो घरी, उसनापासून आणून खाऊ घाले नाना परी, करू नको गाय म्हणे पोटभर काय. तर बघा जेव्हा लेखक सुट्टीमध्ये गावाकडे येतात तर गावाकडे येत असताना त्यांना पंचपक्वाने करून घालायची, म्हणजे काय सावकाश जेव आणि पोटभर खा अशी माय काय म्हणते, आई कोण मुलाविषयी आई काय करते, कृतज्ञता व्यक्त करत असते. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला बी अनुभव आले असेल तेव्हा तुम्ही बाहेर शिकायला असताना तर बाहेर शिक शिकायला असताना तुम्ही जर घरी आला तर तुम्हाला वेगवेगळे अन्न खाऊ घालते का?
वेगवेगळ्या खाऊ घालते. तर अशाच प्रकारे बघा लेखकांची आई खाऊ घाले नाना पारी करू नको घाई म्हणजे करू नको घाई पोटभर खाय या कवितेमध्ये स ग पाचपोळ यांनी सांगितलेलं आहे. बाप माझा बाप मोहा लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच्या हाती येऊ दे रुग्ण, शिकून शाणी कुठं मोठा साहेब होणार आहे. तर बघा अशा प्रकारे बघा कवी स ग पाचपोळ यांनी काय केलं तर कवी कवीचे वडील काय करत गेले तर तिच्या आई म्हणजे त्यांच्या आईला मारत होते. कशामुळे तर दारू पिऊन घरला येत असते. तर दारू पिऊन आलेला माणूस कसा असतो, क्रोधित असतो, म्हणजे रागाने भरलेला असतो. तर बघा तिच्या म्हणजे त्यांच्या आईला काय करतो, मारत असतो. तर बघा त्या लेखकाला ती माय आईची काय येते, दया येते. तर बाप माया मायेच्या मागे टुमणं म्हणजे काय, बाप म्हणजे रोज मागे लागणं, कुठं मोठा साहेब होणार आहे का शिकून, कुठं का मास्तर होणार आहे का, अशा प्रकारे बघा कवीचे वडील कवीच्या आईला सांगत असतात. तर अशा प्रकारे बघा बस झालं शिक्षण याच्या हाती येऊ दे रुग्ण, हाती येऊ दे रुग्ण म्हणजे काय,
अभ्यास घेतलास का?
हाती येऊ दे रुग्ण म्हणजे काय, त्याच्या हातामध्ये शेतकऱ्याचं कष्ट येऊ दे, अपरंपार कष्ट करू दे, शिकून मोठा साहेब होणार आहे का, या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा माय म्हणे तुम्हाला माझ्या गयाची हाय आण, भलतं सांग सांगू नका त्याचे भरू नका काय कान, भरून येते तिच्या तापी पूर्ण माय. म्हणजे काय तर आई म्हणजे वडिलांना सांगत असते कसं, त्याच्या भलतं सलतं का सांगा कानामध्ये सांगू नका आणि त्याला शिक्षणाचं महत्व सांगा आणि शिकून मोठं कसं व्हायचं ते सांगा, या कवितेमध्ये सांगितलेलं आहे.
नालाजी चव्हाण.
तर माय म्हणे तुम्हाला माया गळ्याची आहे आण, भलतं सांगून त्याचं भरू नका कान, भरून येते तुझ्या, म्हणजे ती सांगत असताना तिच्या आईच्या लेखकामध्ये कसं असतं, डोळ्यामध्ये पाणी येत असते. तर अशी ही कविता आहे. बोलता बोलता एकदा डोळ्यात आले पाणी, म्हणे कवा दिसन मला सांग तुझी राणी, या डोळ्याने या डोळ्याने या डोळ्याने पाहिन मी तुझ्या दुधावरची साय, तवामध्ये तिच्यामध्ये दिसती माही माय, दिसती माही माय. बोलता बोलता काय करते तर बोलता बोलता एखादा प्रसंग सांगत, बाळ तू कधी मोठा होशील, मोठा झाल्यानंतर तुझा संसार मला बघायचा आहे. आणि बघत असताना बघा त्या कवि कवितेची आई काय म्हणते, माय तुझ्या पोटामध्ये म्हणजे जन्म घ्यायचा आहे. अशा प्रकारे काय करते आई ही लेखिका लेखकाला काय सांगत असते.
तर म्हणून वाटे मन तुही सुखाने भरावे ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. आणि ठेवावे घट धरून तुझे पाय, तवामध्ये तिच्यामध्ये दिसती माही माय, दिसती माही माय. हंबरून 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 वासराले ताटती जवा गाय, तवामध्ये तिच्यामध्ये दिसती माही माय, दिसती माही माय. तर अशी अशा प्रकारे स ग पाचपोळ यांची कविता माय ही कविता आहे. तर धन्यवाद. चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.